नमस्कार मित्रांनो, MD official या मराठी माहिती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील काही मालमत्ताधारकांना या नोटीस बजावलेली आहे. त्यामध्ये या मालमत्तांचीही जाहीर लिलाव होणार आहे. तर त्या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही न्यू व्ह्युअर्स असताना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सदर मालमत्तावरील करांची वसुली करण्याकरता महानगरपालिकेने सदर मालमत्ता ह्याचा जाहीर लिलाव जाहीर केला आहे. तर याचा लिलाव हा दिनांक 5/8/24 रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सहाय्यक आयुक्त कर आकारणी व कर संकलन यांचे कार्यालय, तळमजला, महानगरपालिका मुख्य इमारत, पिंपरी येथे होणार आहे. दुपारी 12 ते 3 या वेळेत हा जाहीर लिलाव पुकारण्यात येणार आहे. तरी कृपया मालमत्ता धारकांनी व इच्छुक खरेदीदार यांनी याची नोंद घ्यावी. लिलाव करण्यात येणाऱ्या मालमत्तांचा तपशील पुढीलप्रमाणे दिलेला आहे. तर यामध्ये दिलेल्या मालमत्ता ह्या पुढीलप्रमाणे दिसून येतात तुम्हाला. यामध्ये साधारणतः 19 लाखापासून ते कोटीच्या आसपास या मालमत्तांचीही किंमत आहे. तर या संदर्भात आपण माहिती बघू शकता. सदर लिलाव प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक असणाऱ्या बोलीदाराने कर संकलन विभाग मुख्य कार्यालय येथे दिनांक 2/8/24 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत आधार कार्ड, पॅन कार्ड यांचे प्रती लेखी अर्जाद्वारे नोंदणी करावी. जशी मालमत्ता आहे तशी हस्तांतरित करण्यात येईल. मालमत्तांची किमान निलाव किंमत कोणत्याही परिस्थितीत सरकारी मूल्यांकनकर्ता यांच्याकडून झालेल्या मूल्यांकनापेक्षा कमी असणार नाही. लिलाव प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवाराने उपरोक्त नमूद ज्या ज्या मालमत्ताकरता बोली लावायची असेल त्या प्रत्येक मालमत्ताकरता स्वतंत्रपणे मालमत्तेच्या किमान मूल्यांकन रकमेच्या 1% बयाना रक्कम महापालिकेकडे DD स्वरूपात कार्यालयीन वेळेत दिनांक 2/8/24 रोजी संध्याकाळी 3 वाजेपर्यंत जमा करावी. याची पावती दाखवल्याशिवाय लिलावात सहभागी होता येणार नाही. तर अशाच प्रकारे इतरही काही सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, जसे की ज्या मालमत्ताधारकांची मालमत्ता ही जप्त करण्यात आली त्यांनी जर वेळेच्या आत सर्व रक्कम ही भरणा केली तर त्यांची मालमत्ता या लिलावातून वगळण्यात येईल. आणखीही काही नियम आणि अटी आहेत, ह्याची संपूर्ण माहिती तुम्ही जर तुम्हाला या लिलाव प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर तुम्ही महापालिकेच्या कार्यालयात जाऊन या संपूर्ण लिलाव प्रक्रियेची माहिती घेऊन या लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. तर ही अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. पिंपरी चिंचवड महापालिकेने त्यांच्या हद्दीतील एरियामधील मालमत्ता धारकाच्या जप्त केल्या त्यांच्या संदर्भात जी लिलाव प्रक्रिया सुरू करणार आहे दिनांक 5/8/24 रोजीची, त्या संदर्भात आज आपण ही माहिती आपल्या चॅनलवर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.